तुमची काय काम असते तुम्ही काय काळजी करू नका मी आपण निवडून सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात स्वाभाविक आहे की आपण ज्याला निवडून दिलो त्याचं आपल्या भागात काय काम झालं हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी विचारला पाहिजे आणि ते विचारणार तुमचा अधिकार आहे आता मी आधीच सांगतो की आमदारांच्या तुलनेन किंवा नगरसेवक उरले तसं खासदारांना कधी कमी मिळतो पण तो मिलना दिली चांगल्या कामाला उपयोगी होत असताना आम्हालाही वेगळा समाधान पुन्हा पुन्हा मी तुमचे जेवढे आभार मानेल तेवढे कमी आहेत तुम्ही सगळ्यांनी मला मतदान केलं आणि खासदार म्हणून अपक्ष असून सुद्धा खासदार म्हणून निवडून दिलं याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभार मानतो तुमचं सगळ्यांचं ऋणी आहे आता अर्थात खासदारांची कामं ही विकास कामावर कमी असतात आणि खासदारांची कामं ही संसदेत प्रश्न मांडणं बोलणं ह्याच्यावर असतात आता फक्त त्या कामगिरीत बघितलं तर महाराष्ट्राचे इतर सत्तेचाळीस खासदार अठ्ठेचाळीस लोक निवडून आणलो इतर सत्तेचाळीस खासदारांच्या सगळ्यात जास्त संस्कृती बोलणारा खासदार यादी ही ती काढली तर सगळ्यात एक नंबरला माझं नाव येते आपण सगळ्यात वरच्या पाच दहा लोकांच्यात आपण प्रश्न मांडण्यात आहे तर पण तो काम करत असताना तुमचे प्रश्न सुद्धा मांडत असताना जास्तीत जास्त मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित करून जे जिल्हा पातळीवर किंवा पातळीवर विषय असतात ते दिल्ली मुंबईत मुख्यमंत्र्यांकडे पंतप्रधानांकडे त्या मंत्र्यांकडे नेण्याचं काम करत असताना स्वाभाविक आहे की आपण ज्याला निवडून दिलो हो त्याचं आपल्या भागात काय काम झालं हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी विचारला पाहिजे आणि ते विचारा तुमचा अधिकारच आहे मात्र मी आधीच सांगतो की आमदारांच्या तुलनेत किंवा नगरसेवकच्या तुलनेत तसं खासदारांना निधी कमी मिळतो पण तो मिळाल ना निधी चांगल्या कामाला उपयोगी होत असताना आम्हाला एक वेगळा समाधान असतं आणि म्हणून बापून आम्ही ज्यावेळी निधी देतो तो निधी त्यांनी चांगला वापर करतात चांगल्या ठिकाणी देतात आणि अशा कामाला देतात ज्या ठिकाणी त्या कामामुळे खूप लोकांचा फायदा आणि खूप लोकांची सोय ही त्या कामात होईल असेच काम बापू या निवडतात म्हणून बापूंच्या प्रत्येक मागणीला दुसऱ्या कुणावर थोडंफार दुस घेऊन बापूंना थोडा निधी जास्त द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आणि वहिनी यांचे दोघं नगरसेवक असल्यामुळे मग विषय माझा राहिला मिरज वड्यापासून ते माणूस भाषा म्हणून पर्यंत गटरीचं काम दादा राहिले ते तेवढं आपण आपल्याकडे द्यावं एवढंच या ठिकाणी असं बापूंचं काम असल्या बसल्या नाही सगळंच काढून घ्यायचं तर ते काम लोकांच्या उपयोगाची करतात त्यामुळे मला आनंद वाटतो ह्या सांगली मिरज कुपवाड महानगर जी अठ्ठ्याण्णवला एकत्र आली महानगरपालिका एकत्र आल्यापासून आमच्या घराचे भाऊ त्यावेळी नेतृत्व करायचे बराच काळ आमचं या ठिकाणी नेतृत्व राहिलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राहिलेलं आहे आणि काँग्रेस पक्षात बापू गेले कित्येक वर्ष काम करतात त्या ठिकाणी त्यात त्यांनी पुढाकार घेतलेला आहे त्यावेळेस काँग्रेस पक्षाचे नगरसेवक हो, जनसेवेत एवढे स्वतःला भावून घेतात कुटुंब त्यांचं भावून घेतले त्यांच्या घरातले सगळे बबलूत आहेत पण बाकीची सगळी घरातली मुलं कुतने घरदार पूर्ण या ठिकाणी आहेत नानाने ते सुद्धा आता ना नाना रिटायरमेंटच घेतो म्हटले त्यामुळे नाना ते सुद्धा एकत्र काम करतील अशी आमची अपेक्षा काम एकत्रच करतात सोंग असते बाहेर सीट एकत्र लढतात असं तर मला कधी कधी संशय येतो पण हे एकत्र ह्या मळ्याचा उल्लेख नानांनी केला आमच्या आजोबांपासून ह्या परिसरात त्या प्रत्येक घरात फक्त मेंटेन्सच नव्हे प्रत्येक घरात वसंतदादांचं सभास राहिलेला आहे दादांना आपुलकीने तुम्ही लोक या ठिकाणी बोलवायचा प्रेम दिलेला आहे आर्थिक मदत केलेला आहे पूर्वीपासून हे कामाची जबाबदारी वाढत गेल्यामुळे तू पूर्वीसारखा संपर्क राहत नाही आम्हाला बोलवता ते पण तुमचा दोष आहे जेव्हा बोललं म्हणजे आम्हाला हे काम एखादं सोडून येता येते पण तुम्ही हा जो ऋणांबंद तयार झालाय ना हा ऋणांबंद हा राजकारणाच्या पलीकडे आहे सामाजिक कार्यालयाच्या पलीकडे हे कौटुंबिक आहे म्हणजे कोण कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे न बघता ही एक वेगळी नाती तुमची आमची तयार झाली आणि त्या नात्यात तुम्ही आम्हाला प्रेम देता जाणीव सुद्धा आम्हाला आहे म्हणून कुठेतरी दोन तीन प्रश्न डॉक्टर प्रश्न मांडला तो मी ताबरतोब आयुक्तांबरोबर बैठक लावतो आपल्या <iryai> प्रमुख लोकांना त्या ठिकाणी ते बोलवतो तर पन्नास वर्षापूर्वी आणि आजची परिस्थिती वेगळी आहे कदाचित गरजा वेगळी असते आणि त्या पूर्वीच्या गरजेप्रमाणे आज आपण जर रेटून काय करायला लागलो तर चुकीच आणि माझं ऐकताना पण सातत्यानं हेच म्हणणं असते की लोक सहकार्य करायला तयार असतात आपण खूप आग्रह कर कर हो अधिक करा लागलो आणि रेटून करायला लागलो तर निष्कारण समाजात वेगळी चर्चा सुरू होते आणि वाईट पण निर्माण होतो ज्या गोष्टी आपण गुलाबनी करू शकतो त्या गोडीगुलाबी खरात दंडूक शाही करू नये आणि म्हणून शक्तीपीठला सुद्धा विरोध आम्ही करत असताना आम्ही तोच केला तुला म्हणणं असेल शक्तीपीठला विरोध करताय तुम्ही विकासाला विरोध करताय का तर विकासाला विरोध करायचं कारण नाही पण विकास होत असताना सामान्य शेतकऱ्यावर नुकसान होऊ नये अन्याय होऊ नये हे पाहायची लोकप्रतिनिधी आमची जबाबदारी आहे त्यामुळे तुमच्या भागात सुद्धा अजूनही लोक खूप शेतीकडे आहेत शहराला लागून जरी तुमचा परिसर असला तरी अजूनही शेती भाग खूप मोठा आहे खरं म्हणजे विकून मोकळा झाला असता तर पैसे घेतले असते पण आज कोट्यावधी जमिनी लाखात विकल्या असता आज तुम्ही ठेवून बऱ्याच लोक बाळगून ठेवलेले आहेत ही चांगली गोष्ट आहे आणि मग ह्या ठिकाणी विकास करत असताना रस्ते गटरी खूप मोठ्या समस्या ह्या परिसरात आहेत हे जेव्हा आहे दादांचा चिरंजीव करम सुद्धा निवडून आला आहे त्याच्या पण काम करतोय बापू सुद्धा काम करतात काही आला आलाही नसलात तर त्यांचे पण त्या परिसरात काम आहेत या परिसरात काँग्रेस पक्षाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणात कामं या ठिकाणी झालेली आहेत आणि तुम्ही सुद्धा तेवढं प्रेम तर येणारी निवडणूक आहे अर्थात तुम्ही निवडणुकीत तोडणार पुन्हा आम्ही तुम्हाला मतं मागायला बापू आणि वहिनीसाठी पण का बघा नंतर घरात काय ठरते नाना काय वेगळं काय करत नाही ना पण आम्ही पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी मतमागायला येणार आहे तर त्यावेळी आम्ही हक्काने सांगू शकतो की तुमच्या परिसरातील कामं करण्यासाठी आम्ही सगळे राबलो आहे बारीक आणि बारीक प्रश्नावर लक्ष ह्या सगळ्या नगरसेवकांच्या ह्या भागातल्या राहिलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्यावेत काम पुढे करत राहण्याची संधी द्यावी आम्हाला सुद्धा आशीर्वाद द्यावेत आणि काही प्रश्न असो म्हणजे मी खासदार आहे आणि काय खूप मोठा आहे असं काही विचार करू नका तुमच्यातलाच आहे तुम्हीच निवडून दिले आमचे वडील आजोबा तुमच्या सगळ्यांच्या वावरलेले आहे तुमचाच तुमचा समजून हक्काने माझ्याकडे यावं आणि मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त वेळ की दिल्लीत गेलो तर दिल्लीतलं काम संपून एकदा आलो मतदारसंघात उगीच आता पुन्हा मुंबई फिरत मी नाही मी मतदारसंघ सोडतोय रोज सकाळी आठ वाजता लोकांना भेटायला चालू करतो दहा अकरा वाजेपर्यंत आज पण त्यामुळे वेळ झाला लोक घरी आलेले असतात भेट तुटत नाही आपल्याला बसा लागते त्यामुळे लोकांना सगळ्यांना जाऊन मी बाहेर पडतो तो सकाळी उपलब्ध आहे हाही कामासाठी येत जावा आणि ही जी आता दोन चार विकास काम तुमची अपेक्षित आहेत तुम्ही काहीतरी काढला तर त्यासाठी सुद्धा मुंबईतनं निधी आपण खेचून आणू जसं तुम्ही सुद्धा काँग्रेसचा असून कधी कधी भाजपच्या आमदाराकडे जाऊन कामासाठी बसता आम्हाला सुद्धा विरोधात असून भाजपच्या मुख्यमंत्र्याकडे मंत्र्याकडे तरी जायला लागणार पण कामासाठी जावं लागणार लोकांची कामं झाले ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जायला लागेल तिथं जावं लागणार कारण शेवटी ते आपली जबाबदारी माझा विचार वेगळा आहे तर हो माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार पण कामं करत असताना तसं करून चालत नाही म्हणून आम्ही प्रयत्न केला आमदारांचा आमचं वैचारिक वाद असते राजकीय वाद असते पुढे निवडणुकीत एकामेकावर प्रचार करू पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न असो त्या माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन टीका करायचा प्रयत्न करते रोज पालकमंत्र्यांच्या दिसता आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय किल्ली कशा हातात येणार त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही निवडून आलो सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते पण आपला विचार ठाम ठेवूनच काम करावं नाही पण लोकांसाठी काम महत्वाचं असते म्हणून तुमची काय काम असते तुम्ही काय काळजी करू नका मी असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडीफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात त्या निमित्तानं मला चार पैसे मिळतात ते आपण काढून घेऊया हे सगळे तुमच्या प्रेमामुळेच घडले तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली ती ताकद तुमचा उपयोग करायचा मला काय झाले मला एक कार्यक्रम दोन तीन आहेत आणि एक मंत्री महोदयांच्या घरात लग्नाचे पत्रिका गा त्या घरी येऊन बसले म्हणून माझा लवकर जायला लागणार तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका मी लवकर तर म्हणून आणि दोन तीन लोकांची बोलायची इच्छा असेल आबा बोलणार असाल असा बोलणार असाल तर बोला एवढं लोक सगळे जमले आता जरा उशीर पण झाला तो पण तुम्ही तरी माझ्यासाठी आला मला जरा यायला उशीर झाला तर तुम्ही थांबला याबद्दल तुमच्या सगळ्यांचे